निम्न तापी पाडळसरे प्रकल्प केंद्र सरकारने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत P M K S Y समाविष्ट करून धरणासाठी केंद्र शासनाने आठशे एकोणसाठ कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याने भाजपने पेढे भरवून आणि फटाके फोडून आनंद साजरा केला. धरणाचा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत P M K S Y समाविष्ट झाल्याचे अधिकृत अधिसूचनेद्वारे स्पष्ट झाले. या निर्णयामुळे प्रकल्पाच्या अंमलबजावणीला गती मिळून हजारो हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. या महत्त्वाच्या प्रकल्पाला यापूर्वीच पी आय बी मान्यता प्राप्त झाली होती. मात्र P M K S Y योजनेतील समावेशामुळे निधी वितरण, प्रशासकीय मंजुरी आणि काम सुरू करण्याच्या प्रक्रियेस आता अधिकृत वेग मिळणार आहे. या ऐतिहासिक निर्णयामागे खासदार स्मिता वाघ यांचा सातत्यपूर्ण व प्रभावी पाठपुरावा निर्णायक ठरला आहे. सदर निधी मंजुरीबद्दल बोलताना खासदार वाघ म्हणाल्या की पाडळसरे प्रकल्पाच्या P M K S Y योजनेतील समावेशामुळे केवळ निधी मंजूर झाला नाही, तर जळगाव जिल्ह्यातील शेती व शेतकऱ्यांसाठी ही एक नवी दिशा व नवसंजीवनी ठरणार आहे. पाडळसरे निम्न तापी सिंचन प्रकल्प प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समाविष्ट करून केंद्र शासनाने धरणासाठी आठशे एकोणसाठ पूर्णांक बावीस कोटी रुपये निधीला मंजुरी दिल्याचे पत्र प्राप्त होताच पाडळसरे जनआंदोलन समितीच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष करून व्यक्त केला. यावेळी समितीचे प्रमुख सुभाष चौधरी, अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन रणजित शिंदे, महेंद्र बोरसे, हिरामन कखरे यांनी मनोगत व्यक्त केले. हेमंत भांडारकर, प्रताप साळी, महेश पाटील, सुनील पाटील, वसुंधरा लांडगे यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. पुणे येथे विविध भागात खानदेशी बांधवांचा भव्य कानबाई उत्सव जल्लोषात पार पडला. माजी मंत्री तथा अमळनेरचे भूमिपुत्र आमदार अनिल भाईदास पाटील व खानदेशी कलाकार यांच्या प्रमुख उपस्थितीने हा उत्सव अधिकच भारदार ठरला. यंदा आमदार पाटील यांना चाकण येथील मीरा मंगल कार्यालय, श्रेया लॉन्स, पिंपरी चिंचवड येथील चिंतामणी चौक, वाल्हेकरवाडी व सुमंगल मंगल कार्यालय पिरंगुट आदी ठिकाणी आमदार पाटील यांनी उपस्थिती देत सर्वांचा उत्साह वाढविला. पुणे येथे विविध भागात खानदेशी बांधवांचा भव्य कानबाई उत्सव जल्लोषात पार पडला. माजी मंत्री तथा अमळनेरचे भूमिपुत्र आमदार अनिल भाईदास पाटील व खानदेशी कलाकार यांच्या प्रमुख उपस्थितीने हा उत्सव अधिकच भारदार ठरला. यंदा आमदार पाटील यांना चाकण येथील मीरा मंगल कार्यालय, श्रेया लॉन्स, पिंपरी चिंचवड येथील चिंतामणी चौक, वाल्हेकरवाडी व सुमंगल मंगल कार्यालय पिरंगुट आदी ठिकाणी आमदार पाटील यांनी उपस्थिती देत सर्वांचा उत्साह वाढविला.
अमळनेर शहरातील स्वर्गीय मधुसूदन सूरजमल मुंदडा माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या तयार केल्या. यात तिरंगा रंगाच्या राख्या सीमेवरील जवानांना पाठविल्या जाणार आहेत. शाळेने मागील नऊ वर्षापासून हा अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. उपशिक्षिका नेहा पाटील यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविण्यात आला. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या आकर्षक राख्यांना बक्षीस देण्यात आले. यात प्रथम जयेश भानुदास भोई, द्वितीय प्राची मधुकर महाजन, तृतीय वैष्णवी प्रशांत भोई, उत्तेजनार्थ सोनाली राजेंद्र भोई देण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक धनराज महाजन, सर्व शिक्षक उपस्थित होते. भर दिवसा मोटरसायकल चोरी करणारा अमळनेर तालुक्यातील एकरुखी येथील चोरटा अमळनेर पोलिसांच्या जाळ्यात आला आहे. एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी अमळनेर शहरातील राजेंद्र रतनलाल वर्मा, राहणार प्रताप मिल कंपाऊंड, हे दुपारी जेवणासाठी घरी आले असता त्यांनी त्यांची हिरो होंडा स्प्लेंडर प्लस कंपनीची मोटरसायकल हँडल लॉक करून घरासमोर लावली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने ती चोरून नेल्याने त्यावरून अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी मिळालेल्या माहितीवरून एकोणीस वर्षीय विजय भाईदास भिल, राहणार एकरुखी, याने सदर मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाल्यावर त्याला एकरुखी येथून त्याच्या घरून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. सदर मोटरसायकल डुबकी मारुती मंदिर परिसरातील झाडाझुडपांमध्ये लपवल्याची कबुली त्याने दिली होती. तेथून ती जप्त करण्यात आली आहे. पुढील तपास police head constable Ashok Salunkhe करीत आहेत. दरम्यान अमळनेर शहरात व परिसरातून आपली मोटरसायकल व इतर मालमत्ता चोरी जाऊ नये, ती सुरक्षित राहावी यासाठी नागरिकांनी सतर्क व सजग राहण्याची सूचना पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी केली आहे. भूतलावरती जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला मृत्यू अपरिहार्य आहे. मृत्यू हे परमसत्य आहे, नियती आहे. मात्र ज्येष्ठ वयस्कर व्यक्तीपेक्षा तरुण व्यक्तीचा मृत्यू कुटुंब, मित्रपरिवार आणि गावाला चटका लावणार असतो. अमळनेर शहरात ऑगस्ट महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात ठराविक अंतराने वेगवेगळ्या कारणांमुळे चार तरुणांच्या मृत्यूच्या बातम्यांमुळे अमळनेर शहर आणि तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. दोन ऑगस्ट रोजी वामननगर भागातील रहिवासी पन्नास वर्षीय प्रकाश बाबूलाल पाटील यांचे अल्पशा आजाराने झालेले निधन सर्वांना चटका लावणारे होते. पाटील कुटुंबातील कर्तबगार प्रकाश विझल्याने कुटुंबावर दुःखाचा अंधार पसरला. तर पाच ऑगस्ट रोजी एकवीस वर्षीय विजय किरण कुंभार या तरुणाचे निधन झाले. एकवीस वर्ष तसं जाण्याचे वय मुळीच नाही, मात्र एका दीर्घ आजाराने जीवनावर विजय मिळवण्यात तो अपयशी ठरला. त्याच्या मृत्यूने कुंभार परिवारावरती दुःखाचा डोंगरच कोसळला.
तर सहा ऑगस्ट रोजी प्रेयसीने नकार दिल्याने गांधली येथील एकवीस वर्षीय गौरव रवींद्र बोरसे या तरुणाने गळफास घेतला. आत्महत्येपूर्वी त्याने केलेला व्हिडिओ बरेच काही सांगणार आहे. प्रेमरूपी फुलाची कळी उमलण्याआधी कोणीतरी ती कळीच खुडून नेली तर त्यावर आत्महत्या हा उपाय नाही. कालांतराने पुन्हा फुलावर नवीन कळी उमलणारच, हा निसर्गाचा नियम आहे. मात्र आजकालची तरुणाई वास्तवतेपेक्षा भावनेच्या आहारी गेलेली आहे, त्यामुळे अशा घटना घडतात. ए आयच्या जगात वावरणारी ही तरुणाई उच्च शिक्षित होत असली तरी त्यांच्यात मूल्य शिक्षणाचा प्रचंड अभाव राहिल्याचे अशा आत्महत्यातून प्रकर्षाने जाणवते. तर सात ऑगस्ट रोजी मुंबई पोलीस दलात सेवेत असलेला अविनाश राजेंद्र सोनवणे याचे डेंग्यूने दुःखद निधन झाले. अविनाश यांच्या मृत्यूने पुन्हा अमळनेर शहरावर दुःखाचा आघात झाला. अशा वेगवेगळ्या कारणांनी तरुणांचा मृत्यूने शहरावर शोककळा पसरली आहे. इतकेच नव्हे तर पाच ऑगस्ट रोजी वयाची सत्याहत्तराव्या वर्षी गोविंददादा मुंदडे यांचे हृदयविकाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने सहकार आणि शिक्षण क्षेत्रात मोठी उणीव जाणवेल. धिप्पाड शरीरयष्टी, तरुणांना लाजवेल अशी देहबोली, मित्रांचा प्रचंड गोतावळा असणारे दादा वय आणि अनुभवाने मोठे होते, त्यामुळे ते नेहमी तरुणांना मार्गदर्शन करायचे. मित्र हो, मृत्यू अटळ असला तरी ज्या कारणांनी मृत्यू आपल्याला कवटाळतो त्यापासून तरुणांनी दूर राहिले पाहिजे, कारण वयस्कर ज्येष्ठांच्या मृत्यूपेक्षा तरुणांचा मृत्यू कुटुंबावर मोठा आघात ठरू शकतो. तेव्हा विवेक जागा ठेवून निर्णय घ्या, जगा आणि जगू द्या. बातमी आवडल्यास अमळनेर सेवन न्यूज यूट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि हो, आमचे फेसबुक पेज जरूर लाईक आणि फॉलो करा.